गाड्या सुटल्या. 10 सुटला या मैदानातला.
एक गेला बाहेर, 3 पळतायत, 3 मध्ये लढत चालली. तिसरा सुद्धा बाद होण्याच्या मार्गावर. सुंदर गाड्या पळतायत. आड्याल इकडं शिंदेवाडी करत, पड्याल तिकडं कणेरकर आहेत. सुंदर अशा गाड्या पळतात. आड्याल पाखऱ्या, पड्याल मेहबूब आणि माणिकराव. आड्याल सुंदर पाखऱ्या, पड्याल माणिकराव आणि मेहबूबची गाडी अतिशय सुंदर.
मागल्या गाडीवर लक्ष द्या हो. येऊ द्या 15 मैदानात येऊ द्या.
आणि गाड्या द्या, पंच निकाल घ्या. गड क्रमांक 10चा निकाल, निकाल निकाल. गड क्रमांक 10चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पाली गाडी हॉटेल सार्थक संतोष शेठ ढवळे, कुमारी स्वरा बुधावले कनेरखेड या गाडीचा 1 नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. चालू सीझनला विंजरचा बादशाह म्हणून ज्या बैला.